छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वराज्य सप्ताह राबवण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार स्वराज्य सप्ताह बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारीपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. या निमित्तानं पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला इथं चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या चित्रकला स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, सहसचिव भास्कर अडकी, पद्मशाली शिक्षण संस्थेचे संचालक विजय गुल्लापल्ली, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सदस्य चक्रधर अन्नलदास आणि रमेश अन्नलदास, भूम पुल्ली कन्या प्रशालेच्या प्राचार्या गीता सादुल, चित्रकला विभागाचे प्रमुख मिरजकर यांची उपस्थिती होती. या चित्रकला स्पर्धेत तीनशे विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या.